pandharpur ला गेल्यानंतर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. अखंड विश्वाचा मालक म्हटलं जातं देवादिदेव विष्णू तो त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये निर्गुण स्वरूपात उभे आहेत. भक्तांची वाट पाहतात हो. अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं संत ज्ञानेश्वर माऊलींना. देवादिदेव विष्णू देवांचाच अवतार. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की पंढरपूरला जा आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता मिळवा. आणि माऊलींच्यावरती विश्वास ठेवून आज शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो warkari पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता आणि पंढरपूरला जाऊन भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हायचंय, हेच अंतिम ध्येय प्रत्येक भक्ताचं. तर हे pandharpur तीर्थ आपलं पवित्र आहे. तर बांधवांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की जर ही वारी चुकली तुमची, पंढरपूरची वारी चुकली, माऊलींनी सांगितले स्वतः की वारी चुकल्यानंतर चुकलेल्या वारीचं पुण्य हे एका मुक्या प्राणाच्या समाधीचं जर आपण मनापासून दर्शन घेतलं तर त्या ठिकाणी पुण्य प्राप्त होतं. विचार करा, किती पवित्र जागा आहे ती, स्थान आहे. कोण आहे तो मुका प्राणी? स्वतः संत ज्ञानेश्वर माऊली आणि चारी भावंडा होते बघा या समाधीला हजर. या समाधीचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. कारण बांधवांनो, असे कित्येक भक्त आहेत की वारीला जाताना आजारी असतात, कित्येक अडचणी येतात, कित्येक लोकांना पंढरपूरला जायला जमत नाही. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की पहा. पंढरपूरचं वारीचं पुण्य या ठिकाणी मिळतं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. बांधवांनो, हा व्हिडिओ ज्या गावातून पाहताय पुण्यभूमीतून, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करावं. येऊन या उतरिले आळेची या बनी, पशु तये स्थानी शांत झाला. बांधवांनो, अशा प्रकारे जे वर्णन आहे ते संत नामदेवांनी आळे येथील समाधीचं वर्णन केले. sant namdev प्रत्यक्ष पुराव्याला त्या ठिकाणी हजर होते. तर बांधवांनो, ही समाधी कशी निर्माण झाली त्याची थोडक्यात आपण माहिती पाहूया. आळंदीच्या ठिकाणी धर्ममार्तंड आणि या धर्ममार्तंडांनी संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांना धर्मात परत घेण्यासाठी प्रमाण म्हणून पैठण येथील धर्मसभेचे शुद्धीपत्रक मागितलं. त्याच्यामुळेच ही चारही भावंड पैठण येथील धर्मसभेमध्ये गेले. त्या ठिकाणी अनेक सत्व परीक्षांना त्यांना सामोरं जावं लागलं. आणि याच प्रसंगी वाकोबा नावाचा कोळी आपल्या गेनोबा नावाच्या रेड्यास घेऊन या सभेशेजारून जात होता. आणि याच धर्मसभेतील एका धर्मपंडिताने संत ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं की ज्ञाना, रेड्याचा आणि तुझा आत्मा एकच आहे.
हे सिद्ध करून दाखव असं त्यावेळी सांगितलं. आणि नंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी रेडा आला त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि या रेड्याला वेद उच्चारण्याची आज्ञा केली आणि लगेच रेड्याच्या मुखातून मृग्वेदाच्या श्रुती बाहेर पडल्या. माऊलींच्या पाठोपाठ तो रेडा बी बघा वेद बोलायला लागला.
हरिः ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य.
आणि हे वेद ऐकून सर्व धर्म मार्तंड चक्रावले. सर्व ब्राह्मण थरथर थरथर कापू लागले. वेद पठन काय थांबे ना. का बोपदेव ज्ञानदेवांच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि म्हणाले, ज्ञानदेवा, तो थांबवा रेड्याच्या मुखातून येणारा वेद, नाहीतर अनर्थ होईल, आमच्या हातून निसर्ग नेम मोडेल, आम्हाला माफ करा ज्ञानदेवा. आपण भावंड सामान्य नाही, आपण अवतारी पुरुष आहात, आम्हावर दया करा प्रभू. ज्ञानदेवांनी बोपदेवांना उठून हृदयाशी कवटाळलं. आणि नंतर बांधवांनो संत ज्ञानेश्वर माऊली आणि हे चारी भावंड नेवासा या ठिकाणी गेले. आणि नेवासा या ठिकाणी गेल्यानंतर बांधवांनो संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली. का मेलेल्या माणसाला जिवंत करून त्याच्याकडून ज्ञानेश्वरी लिहून घेतली. बांधवांनो त्याच्यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवलाय. ज्ञानेश्वरीचं त्या ठिकाणी लिखाण झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई आणि तसेच हा रेडा सुद्धा बघा, त्याचा मालक वाकोबा कोळी, हे सर्व सोबत संत सुद्धा होते त्यांच्याबरोबर. आणि हे सगळे परत बांधवांनो आळंदीच्या दिशेने निघाले. आणि येता येता आळेगावच्या उत्तरेस असलेल्या अकलापूर या गावी आली. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो संतवाडी येथील चौऱ्याच्या डोंगरावरती विसावा घेत असताना माऊली त्या ठिकाणी बसलेले, संत त्या ठिकाणी बसलेले विसावा घेत होते. माऊलींनी समोर पाहिलं आणि त्या भूमीचं निरीक्षण करीत असताना संत ज्ञानेश्वर महाराजांनी वर्तुळकार अशी निसर्ग संपन्न भूमी पाहून या भूमीचं आळे हे नामकरण केलं. माऊलींना एवढी पुण्य जागा आहे हो. आणि या भूमीचं पूर्वी नाव अलंकापुरी म्हणून संबोधलं जात होतं. आणि बांधवांनो या ठिकाणी रेड्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. रेड्यानं संत ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं. रेडा बोलू लागला, माऊली माझं जीवन सार्थक झालं, जीवनाचं अंतिम ध्येय पूर्ण झालं, अखंड विश्वाचा मालक भेटला मला, मला आता काही नको माऊली, मला आता समाधीस्थ करा, या ठिकाणी समाधी द्या. बांधवांनो संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतः चारी भावंड देवाचा अवतार संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका, आदिशक्ती मुक्ताबाई, चारी भावंड ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी ह्या रेड्याला समाधिस्थ त्या ठिकाणी माऊलींनी स्वतः केलं. माऊलींनी स्वतः सांगितलं बांधवांनो, विश्वास ठेवा, स्वतः सांगितलं माऊलींनी, ज्या भक्ताची, ज्या वारकऱ्याची पंढरपूरची वारी चुकल त्यांना आळे फाट्याजवळ असणाऱ्या या रेड्याच्या समाधीचं दर्शन अगदी मनापासून विश्वासानं जर घेतलं तर पंढरपूरच्या वारीचं पुण्य प्राप्त होत. बांधवांनो, हे माऊलींनी सांगितले. बांधवांनो, हे स्थान आहे आपल्याला जाण्यासाठी की Pune जिल्ह्यामध्ये तालुका जुन्नर येतो आणि याच ठिकाणी बांधवांनो नगर रोडवरती आळे फाटा आहे. आळे फाट्यापासून फक्त नगर रोडपासून 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूस सुंदर अशी कमान दिसते आपल्याला आणि पुढे 2.5 किलोमीटर अंतरावरती सुंदर असं हे समाधी मंदिर आहे बांधवांनो रेड्याचं. अहो, आजही मंदिरामध्ये अखंड नंदादीप असतो, अखंड विनापूजन, अभिषेक, आरती या ठिकाणी असतं. बांधवांनो, अशी ही पुण्यभूमी आळे फाट्याची, ज्यांना अखंड विश्वाचे माऊली त्या ठिकाणी आलेत आणि त्या रेड्याला समाधी दिली. बांधवांनो, विश्वास ठेवा आणि या समाधीचे दर्शन घेण्यासाठी नक्की जा. ज्याची वारी चुकले त्यांनी तर नक्की जा आणि समाधीचं दर्शन अगदी मनापासून घ्या. माऊलींनी सांगितल्याप्रमाणे नक्की वारीचं पुण्य मिळेल. सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे हा असे नवनवीन व्हिडिओ माहिती आपल्याला खरी पोहोचेल. बघा, आपल्या घरातल्या लहान मुलाबाळांना ज्यावेळेला आपण तिथं घेऊन जाताल त्या ठिकाणी नक्की ही कहाणी नक्की सांगा की रेड्याची समाधी का या ठिकाणी. आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी माऊली असे एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.